आवळ्याचा गुणधर्म मुळातच हा बहुगुणी आहे. शरीराला कित्येक तरी फायदे हे आवळ्यामुळे मिळतात. वर्षभर आवळा खावा असं म्हणतात, पण वर्षभर आवळा खाणं शक्य नाही, कारण की तो वर्षभर मिळत नाही. आणि म्हणूनच हे आवळ्याच्या सीझनमध्ये आपण वर्षभराकरता म्हणून विविध स्वरूपामध्ये आवळा हा स्टोअर करून ठेवू शकतो. म्हणूनच आज रेसिपी मी घेऊन आलेली आहे वर्षभर टिकणाऱ्या ह्या आवळ्याच्या मुरब्ब्याची, ज्यामध्ये बहुगुणी आवळा हा आपण बनवणार आहोत अमृतगुणी, कारण की यामध्ये आपण वापरत आहोत एक विशेष असा जिन्नस. तर चला पटकन आता रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजमध्ये मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे मी 1 किलोभर असा एवढा आवळा घेतलेला आहे. इथे पहिले चेक करून घ्यायचा की आवळा कुठे असा खराब वगैरे तर नाही ना, कारण की वर्षभराची स्टोअर करण्याची वस्तू म्हटलं की जरा देखील कुठूनही खराब नको, नाही तर मुरब्बा वर्षभर असा टिकत नाही. मग आवळा जो आहे मी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे 1 ते 2 पाण्याने असा, आणि त्यानंतर कोरडा असा करून घेतलेला आहे. आता इथे आवळे जे आहेत ना आता आपण प्रिक करून घेणार आहोत, म्हणजे की पाक जो आहे ना आतवरपर्यंत असा जायला पाहिजे म्हणून एक टूथपिकच्या साहाय्याने मी सगळ्या आवळ्यांना असे छोटे छोटे असे छिद्र करून घेते आहे, म्हणजे की पाक जो आहे आतवरपर्यंत छान असा याच्यामध्ये जाईल आहे. सगळ्या आवळ्यांना आता छिद्र असे करून झालेले आहेत. आता काय करते ना, एका साईडला आता मी स्टीमर रेडी केलेलं आहे. एका कढईमध्ये पाणी छान उकळायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये ही आता चाळणी ठेवून देऊया आवळे जे आहेत ना वाफवायला म्हणून. जवळपास 15 ते 20 मिनटं लागतील आपल्याला हे आवळे वाफवायला म्हणून. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला जे आवळे आहेत ते नीट असे वाफवून घ्यायचे आहेत. जसं की मी सांगितलं की आजचा हा बहुगुणी आवळा आपण बनवणार आहोत अमृतगुणी असा म्हणून, तर ते कसं ना, तर बघा की युजली काय करतात ना की आवळ्याचा मुरब्बा बनवायचा म्हटलं की गूळ किंवा साखर वापरतात, पण आपण गूळ किंवा साखर न वापरता ही खडी साखर वापरणार आहोत. आणि ही खडी साखरच वापरायची आहे आपल्याला अशा पद्धतीची, अशी ती जी छोटी छोटी चौकोन मिळते ना ती अजिबातही वापरायची नाही आहे, कारण की या खडी साखरेमध्ये ना औषधी गुण असतो, त्यामुळे ह्याच पद्धतीची साखर आपल्याला मुरब्ब्याकरता म्हणून आपल्याला इथे वापरायची आहे. आता याची ना पूर्णपणे अशी मी मिक्सरला ना अशी फिरवून अशी पिठी बनवून घेते. बघा, मी खलबत्त्यात थोडीशी जाडसर पहिले अशी कुटून घेतली आणि अशी जाडसर थोडी झाल्यानंतर मग ती मिक्सरला फिरवली. डायरेक्ट तेवढी मोठी अशी मिक्सरला फिरवलेली नाही आहे. आणि बघा आता एका साईडला ना आवळे देखील छान असे नीट असे वाफल्या गेलेले आहेत. याला जवळपास मला 15 ते 20 मिनटं असे लागलेले आहेत. इथे आता मी गॅस बंद करते आहे. आणि आता पुढे काय करायचं ना, हे जे गरम गरम आवळे आहेत ना, हे गरम गरम आवळेच आपल्याला ना ह्या पिठी साखरेमध्ये, ही जी आपण पिठी करून घेतलेली आहे ना साखर, याच्यामध्ये ना हे तसेच गरम गरम आवळे यामध्ये टाकायचे. गरम गरम आवळे यामध्ये टाकल्याने काय होतं ना की साखरेला जरा पाणी सुटायला ना मदत होते.
याला कसं ना 5-6 आवळे टाकत जायचे आणि याला एक असं मिक्स करत जायचं. 5-6 आवळे टाकत जायचे आणि पुन्हा याला ना असं नीट असं मिक्स करत जायचं. सुरुवातीला सगळे आवळे यामध्ये टाकल्यानंतर जरासं असं मिक्स करायला अवघड होतं, पण हळूहळू ते मग सोयीस्कर होतं. जसं जसं याला असं पाणी सुटायला लागतं, जसं जसं याचा पाक तयार होतो ना तसं तसं. आता हे जे भांडं आहे आपण आता गॅसवर ठेवून घेऊया आणि ह्या आवळ्यांना नीट असं पाकास आणून घेऊया. आता हे याला पाकास आणायला म्हणून थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये वापरावं लागेलच आहे. तर टोटल पाणी यामध्ये ना जवळपास मी 10 टेबलस्पून एवढंसं वापरलेलं आहे, 10 ते 12 टेबलस्पून. थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आणि याला ना नीट नीट असं ना मिक्स करत जायचं. जसं की मी सांगितलं सुरुवातीला जरा अवघड होतं मिक्स करायला म्हणून, कारण की खालवरपर्यंत पळी अशी जात नाही. तर सरवता घ्यायचं याला नीट असं मिक्स करायला म्हणून सुरुवातीला. बस 2 ते 3 मिनटामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून ना याला असं नीट असं पाणी सुटतं आणि याचा बऱ्यापैकी असा ना पाक असा बनायला ना सुरुवात होते. तुम्हाला एक सांगायचं राहिलंच की मी खडीसाखर किती वापरली म्हणून. तर 1 किलो एवढे आवळे होते ना, तर बरोबर 1 किलो आवळ्यांना 1 किलो खडीसाखर इथे मी वापरलेली आहे. त्याच्यावरती नाही किंवा त्याच्या कमीसुद्धा नाही. प्रमाण अगदी सारख्याला सारखं असंच आपल्याला इथे वापरायचं आहे. आणि पाण्याचं प्रमाण बरं यामध्ये अजिबातही वाढवू नका. 10 ते 12 टेबलस्पून अगदी पुरेसं प्रमाण आहे पाण्याचं म्हणून. आणि बरं याला शिजवण्याचं टायमिंग देखील अगदी परफेक्ट असं पाहिजे, म्हणजेच की पाक अजिबातही कच्चा राहायला नको किंवा आवळा देखील असा नीट असा ना पाकाच यायला पाहिजे, म्हणजे की त्याच वेळेला ना हा जो मुरब्बा आहे वर्षभर असा ना टिकेल आहे. बघा आता जवळपास 2 ते 3 मिनटं असे झालेले आहेत आणि जी पिठी साखर होती बऱ्यापैकी आता जी पाकास यायला अशी सुरुवात झालेली आहे. आता सुरुवातीला कसं ना मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण हे ठेवू शकतो आणि यावरती झाकणी देखील असं ठेवू शकतो. पण जसं जसं शिजत येईल जवळपास म्हणजे की पाऊण तासांनी यावर झाकणी झाकली ना की पाक मग खाली सांडायला लागतो. म्हणून सुरुवातीला फक्त अर्धा तास वगैरे असं ना यावरती झाकणी झाकायची आणि मग ती झाकणी काढून ठेवून द्यायची आणि अगदी कमी आचेवरती पुढच्या अर्धा ते पाऊण तासानंतर अगदी कमी आचेवरती आपल्याला हे जे आवळे आहेत ना पाकास आणायचे. सुरुवातीला मीडियम टू हाय फ्लेम ठेवायचा अर्धा तास, नंतर अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हा जो आवळा आहे हा जो पाकास असा आणायचा आहे. इथे कंटिन्यू ना असं फिरवायचं नाही आपल्याला, नाही तर आवळे कसे ना वाफवलेले आहेत ना तर ते मग असे फुटू शकतात, तर तसं व्हायला नको. त्याच्यामुळे कसं ना खूप अशी ढवळाढवळ आपल्याला अशी अशी जास्त अशी करायची नाही आहे. जसा जसा वेळ असा जाईल ना तसं तसं ना आवळ्यांचा रंग जो आहे असा ना असा बदलत जाईल आहे. कुठल्या रंगापर्यंत आपल्याला हा आवळा शिजवायचा आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवणार आहेच. आणि जसा जसा आवळा शिजत येईल ना तसा तसा पाक देखील छान असा ना घट्ट तसा येईल आहे. जवळपास बघा आता पाऊण तास असा झालेला आहे आणि आवळ्याचा रंग देखील आता ना बदलायला अशी सुरुवात झालेली आहे. आणि आता ह्या स्टेजला ना इथे मी 1 टीस्पून एवढं ना काळं मीठ टाकते आहे. काळ्या मिठाने काय होतं ना की ह्या मुरब्ब्याची चव खूप छान अशी येते. माझा आवाज खूप जास्त असा बसलेला होता, त्यामुळे मी रेसिपीज ज्या आहेत ना व्हॉइस ओव्हर करू शकली नाही आणि त्यामुळेच मी 15 दिवस रेसिपी ज्या आहेत ना पोस्ट अजिबातही केलेल्या नाही, त्यामुळे सॉरी.
इथे बघू शकता आवळ्याला छान असा परफेक्ट असा ना आता रंग आलेला आहे बघा. अगदी ह्या रंगापर्यंत आपल्याला मुरब्बा जो आहे ना नीट असा शिजवून घ्यायचा आहे. टोटल इथे मला जो वेळ लागलेला आहे ना बरोबर 1.25 तास इथे असा लागलेला आहे. त्याच्या आधी अजिबातही गॅस बंद करू नका. 1.25 तास इथे आपल्याला लागतोच. गॅस बंद केलेला आहे आणि बघा भांडं इथे मी उतरवलेलं आहे आणि भांडं उतरवल्यानंतर काही वेळाने बघा याचा रंग जो आहे ना पुन्हा असा डार्क असा झालेला आहे. इथे आता मुरब्बा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला काचेच्या भरणीमध्ये तो आहे ना भरून घ्यायचा आहे. काचेच्या भरणीमध्ये भरताना भरणी जी आहे ना पूर्णपणे अशी कोरडी करून घ्यायची, स्वच्छ अशी, आणि त्यानंतरच यामध्ये पूर्ण थंड झाल्यानंतरच मुरब्बा जो आहे यामध्ये आपल्याला असा भरायचा आहे. एक टीप इथे तुम्हाला देते बघा की काय करायचं ना, हे आवळे जे आहेत ना पूर्ण या भरणीमध्ये टाकून घ्यायचे आणि हा उरलेला जो पाक आहे ना यामध्ये अगदी अर्धी ते पाऊण वाटी एवढंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा यामध्ये अर्धा किलो आवळे यामध्ये टाकून, वाफवलेले आवळे यामध्ये टाकून ना पुन्हा ह्या पाकामध्ये ना आपण जो मुरब्बा आहे ना बनवू शकतो अर्धा किलो आवळ्याचा. ठीक आहे. आणि बघा मस्त असा रसरशीत हा जो आवळा जो आहे ना छान असा झालेला आहे. आणि इथे ना मी तुम्हाला एक आवळ्याची अशी फोड काढून दाखवते की बघा आवळा किती छान असा अगदी परफेक्ट असा ना छान असा पाकास आलेला आहे. म्हणून अशा पद्धतीने जर आवळ्याचा मुरब्बा असं बनवला ना तर नक्कीच वर्षभर जो आवळ्याचा मुरब्बा आहे असा छान असा टिकतो. शिवाय गूळ किंवा साखर न वापरताना यामध्ये खडी साखरच वापरा, म्हणजेच की बहुगुणी आवळा हा अमृतगुणी नक्कीच असा बनतो. तर मग रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहात आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.